अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गीचा राजकीय नाडा स्थानिक गट याच शब्दावर आजतागायत निवडणुका पार पडल्या. या पार्श्वभूमीवर 2025च्या नगरपरिषद निवडणुकीत भाजपानं नगराध्यक्ष व नगरसेवकांसाठी अधिकृत उमेदवार उतरवलेत. मात्र यालाच स्थानिक गटांनी एकत्र येत कडवे उत्तर दिले. सर्व गट, गल्ली व बाजू एकवटून उभी केलेली स्वतंत्र आघाडी गावात सध्या जोरदार चर्चा रंगवत आहे. स्थानिक गट तट विरुद्ध भाजपा. स्थानिक गटाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शिवम्मा यल्लप्पा पोतेनवर यांनी मतदारांशी संवाद साधताना स्पष्ट संदेश दिला, मैंदर्गीच्या प्रश्नाची जाण बाहेरच्यांना नाही. पाणी, रस्ते, वस्तीतील समस्या हे सर्व स्थानिक नेतृत्वानंच वर्षानुवर्ष सोडवलं आहे. विकासाची दिशा आमच्या हातूनच सुरक्षित आहे. त्यांनी भाजपच्या पहिल्या प्रवेशाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित करत राष्ट्रीय पक्ष फक्त राजकारण पाहतात, पण गावचा विकास स्थानिकच करतात असं मत नोंदवले. रविवारी स्थानिक गटाच्या भव्य शक्ती प्रदर्शन रॅलीला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसादही मतदारांचा कल स्पष्ट करणारा ठरला. यावेळी बोलताना स्थानिक गटाचे उमेदवार महेश शावरी म्हणाले की यंदा देखील नगर परिषदेवर स्थानिक गटाचा नगराध्यक्ष आणि उमेदवार निवडून येतील असं ते म्हणाले. दरम्यान गावात सर्वत्र एकच चर्चा, विकास आपल्याच हातून, बाहेरच्या चिन्हातून नव्हे. मंगळवारी 2 डिसेंबरला मतदान आणि 3 डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. वातावरण तापले असून आता सर्वांची नजर एका प्रश्नावर आहे, मैंदर्गीचा नगराध्यक्ष स्थानिक गटाचा की भाजपाचा, हे बुधवारीच फायनल होईल.
मी शिवम्मा यल्लप्पा पोतेनूर स्थानिक गटाकडे उभी आहे. माझे चिन्ह आहे नारळ आहे. सर्व नागरिकांना विनंती आहे, सर्व उमेदवार बहुमताने विजय करा.
माझं नाव महेश बसवराज शावरी आहे. मी मैंदर्गी स्थानिक गटाचा एक कार्यकर्ता आहे आणि 10मध्ये उमेदवार आहे, 9मध्ये किरण केसूर आहे. आणि गेल्या 70 वर्षात मैंदर्गीमध्ये गट तटाचं राजकारण होतं की वरचं गट खालचे गट. आता गेल्या एक 10 वर्षात मागचं एक पंचवार्षिक निवडणूक, या एक वेळी पंचवार्षिक निवडणुकीत भाजपने उमेदवारी दिली आहे. मागच्या वेळी पण एक उमेदवारी दिलं होतं, यावेळी पण दिले. मागच्या वेळी पण गटाने म्हणजे पूर्ण मैंदर्गी स्थानिक गटाचं सत्ता होतं, सत्ता आलंय होतं. आणि मैंदर्गी खूप गेल्या 70 वर्ष खूप विकासाचं कामं झाले. पाण्याचं असू द्या, स्वच्छता असू द्या, रोड असू द्या, खूपच काम झालेत. आम्ही भविष्यात पण याच्यापेक्षा खूप चांगलं काम करू आणि खूप मैंदर्गीचा विकास करू. आता नवीन city survey development city survey झालं आहे, त्या सिटी सर्वे प्रमाणे विकास आराखडा म्हणजे सिटी सर्वे म्हणजे सॉरी विकास डेव्हलपमेंट प्लॅन DP झाला आहे. आणि आता ते DP प्लॅनप्रमाणे आम्ही मैंदर्गीचा विकास, चौफेर विकास करू. ह्याच्यामध्ये खालचे गटाचे किरण केसूर असू दे, वरच्या गटाचे CF Shauri असू दे, आम्ही सगळे मिळून मैंदर्गीचा एक नवीन विकास नवीन उंचावर घेऊन जाऊ, एवढा आम्ही ग्वाही देतो. नाही आहे, ह्याचं 2-3 कारण असं आहे की गेल्या 4 वर्षात प्रशासन असताना पण ते भाजपचे कार्यकर्त्यांनी इनडायरेक्टली सत्ता होतं.
गेल्या 4 वर्षात स्वच्छता नाही, रोडचे डेव्हलपमेंट नाही. सांगतात आम्ही एवढं पैसे आणलो, तेवढं पैसे आणलो, ते काय सत्यामध्ये म्हणजे सत्यात दिसत नाही आहे, सगळे कागदावरच आहे. आणि खूप मैंदर्गी तर एवढं घाण झालं गेल्या 4 वर्षात आणि एवढा विकास पण झाला नाही आहे. भांडण, जातीपातीचं राजकारण हेच वाढलं. आमचं गाव एवढं शांतताप्रिय गाव होतं, गेल्या 4 वर्षात खूप त्याचं वाईट परिणाम झाले. त्यामुळे मैंदर्गी जनता त्यांना साथ देणार नाही आणि सोबत पण नाही. 100% यावेळी पण मैंदर्गी स्थानिक गटाचं 100% सत्ता येणार. 20-20 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष असं येणार आहे. त्यामुळं आम्ही खूप विकास करू, आम्ही सगळ्यांना भेटून सगळ्यांचं कार्य करून असंच आपली परंपरा पुढे भविष्यात पण ठेवू.